त्यानंतर आम्ही गेलो पंढरपुरामध्ये. इथे जे चंद्रभागा आहे, तर ते चंद्रभागेमध्ये परिक्रमा केली होडीमध्ये बसून. मग त्यानंतर जे मंदिर आहे तिथे पुंडलिकाचं, तिथे नमस्कार केला आणि त्यानंतर मग मेन मंदिरामध्ये गेलो. तिथे थोड्याशा क्लिप घेतल्या, त्यापुढे तुम्हाला.
पोहायला फक्त एकालाच येतं बहुतेक.
हे बघ हे छोटे.
व्हिडिओच आहे.
तिकडे पण पाणी नसतं काय काय नसायचं पाणी, तिकडे पण पायऱ्या आहेत.
पायऱ्या आहेत ना.
हे चालत जायचं इथून तर पूर्ण खाली असत.
हं.
मस्त आला. नेहमी चालत.
आपण एकदा आलो होतो तेव्हा त्या बिल्डिंग मध्ये तिथे थांबलो होतो ना, लग्नाच्या अगोदर आले तेव्हा सगळी जण लोक.
डक. चार दिवस झाले.
हा, इथे पाणी कुठे तिकडेच असतं फक्त, इकडे कुठे पाणी येतंय का?
बोटिंग मध्ये जाऊन कपडे धुतात.
तिकडे आंघोळ करायची ना तिथे
तेव्हा तिकडे
चंद्रभागे.
हा बघ मामाकडे
किती लोक आंघोळच करून जातात होते.
दांडा आहे तिकडे.
असं वरून काढायला पाहिजे होतं. हा हा, अशी हवा येते. ये ते राहू दे, दोन
अरे मला तिकडे भारी.
राहू दे, नंतर दुसरं घेऊ आपण.
तिथे पोल आलाय.
आता दुसरं नको घेऊ.
पोल.
आता बघ.
तो पोहतोय बघ,
हे सेफ्टी रूल असायला पाहिजे. कुठलं सांगू?
जॅकेट ना.
नाही.
हा, टायटॅनिक. अरे भारी.
मग तू इथेच शूटिंग झाली त्याची.
काहीतरी यज्ञकुंडासारखं दिसतंय हे.
ए, मम्मा हो, पाणी भरून ज्ञाना नाही पियायला माऊ, ते ह्याला पूजेला.
आणि इकडे मोबाईल सर्वांचा फोटो घेतो मंदिरात.
ते पाण्यात मंदिर गेले.
येते ना ते सगळे.
हे चंद्रासारखा आकार आहे म्हणून,
ऍक्च्युली भीमा नदी आहे.
हम्म, भीमा
चंद्रासारखा आकार आहे म्हणून चंद्रभागा म्हणतात.
चंद्र, पण खरं नाव तिचा भीमा आहे.
भीमा आहे हा. भीमा शंकरवरून येते ना मग भीमा. पहिले ह्याच.
ना नदीला
पाहिजे तो नाही तर करेल.
पूर्ण होडीतून हा परिसर खूप छान दिसतो. आम्ही संपूर्ण परिक्रमा केली, त्यानंतर मंदिरामध्ये गेलो.
मला हात लावून मिळणारच नाही.
हा, जा तिकडे, जा पटकन.
मग ये ना इकडे, तू कशाला?
अरे ते मम्माने
तुला इकडे यायचं ते सांग. जा, लाव जा.
झालं
सावकाश सावकाश.
लाव ना.
झालं
झालं.
सारखा सारखा एक एक जण एक एक जण.
अरे एकदम बॅलन्स व्हायला नको ना असं.
वहिनींना बॅलन्स माहिती आहे त्यांच्या ह्याचं वजनाची किंमत.
झालं.
चला माझा काढ ना, थांब ना, आपण तो त्यांनी होडी थांबवली कुठं?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
ए प- त्यांना आहे ना इकडे घे ना होडी.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज की जय.
संघ म्हणून शिंपडायचं आपल्या घरात काय.
चंद्रभागेच्या
अरे आम्ही इकडे.
आम्ही इकडे.
तर इथे चंद्रभागेमध्ये होडीमध्ये बसायला स पहिल्यांदा सगळेजण घाबरत होतो, कारण की आमच्या आधी दोन तीन होड्या गेल्या होत्या. त्यानंतर मग दुपारचं ऊन पण होतं त्यामुळे, आणि बरेच वर्षानंतर होडीमध्ये बसत होतो. आणि सुरुवातीला म्हणजे लहानपणी जेव्हा एकदा सहल आली होती तेव्हा आलो होतो, पण तेव्हा होडीमध्ये बसण्याची परवानगी वगैरे नव्हती. पण आता दुसऱ्यांदा पंढरपुराला आले, खूप छान वाटते.
मम्मी कुठे आहे? मम्मी ते बोलव तिला, हे बघ.
सोनू कमरेवरून खाली घ्या हात.
नाकावर पाडलं.
स्माईल.
पप्पा, त्या मूर्तीला हात लावून येऊ का?
आता मंदिरातलं ह्याच्या कर डायरेक्ट.
अ, अ.
मला ऑलरेडी आहे ना.
त्यानंतर मग जे परिक्रमाच्या इथे हात आधी आम्ही तिथे पाण्यामध्ये दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग त्यांनी ते असं कुंकू वगैरे लावणारे बरेच जण होते, तर त्यांच्याकडून थोडंसं लावून घेतलं, खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मार्केट वगैरे फिरलो आणि मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये गर्दी नव्हती बऱ्यापैकी, दर्शन खूप चांगलं झालं. तर इथे मार्केटमध्ये जे आहे ते वे वेगवेगळा प्रसाद वगैरे सगळं अवेलेबल होतं. आधी मंदिर मंदिरामध्ये जायचं ठरलं आणि त्यानंतर काहीतरी घ्यायचं होतं म्हणून थांबणार होतो. तर पुढे छोट्या छोट्या क्लिप ज्या आहेत त्या इथे. तर मंदिरामध्ये मोबाईल वगैरे अलाउड नव्हते. तिथे एक लॉकरसाठी एक सेक्शन आहे, तिथे सगळ्यांनी एकत्र सगळ्यांचे मुलं मोबाईल आहेत ते सबमिट केले आणि त्यानंतर मग पुढे मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये दर्शनाची रांग वगैरे काही नव्हतं, गर्दी नव्हती, त्यामुळे लवकर दर्शन मिळालं. आणि मार्केटमधून जाताना खूप छान वाटत होतं, कारण की छोट्या वेगवेगळ्या तांब्याच्या वस्तू, पितळेच्या वस्तू वगैरे अशा दिसत होत्या. त्याचप्रमाणे टाळ आणि मृदुंगाचा मधून मधून आवाज येत होता. खूप सुंदर असं वातावरण होतं आणि दुपारची वेळ होती, बऱ्यापैकी थोडंसं ऊन होतं, पण चांगलं वाटत होतं.
मोठेवाले बघूया, चांगले वाटतात. का नकोय?
पिशव्या कुठे ठेवल्या आपण? पिशव्या पाहिजे.
त्यानंतर असं एक छान मूर्ती दिसली होती गणपतीची. त्यानंतर पुढे गेलो आम्ही मोरगावला. मोरगावला जे आहे ते अष्टविनायकांपैकी एक गणपतीचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर त्याच्या क्लिप्स पुढे ॲड केल्या.
पप्पा या साईडला गेले सोनू.
अरे
हा मोरया मोरया.
एवढे गोळे खातर खाशील?
आठवतं भयानक ट्रॅफिक होतं. आपणच होतो म्हणतो आता वन आवर ट्वेंटी फोर मिनिट दाखवतोय.
अरे बंदर भैया, मुझे बचाओ ना बंदर भैया.
आपण इथं लाईनीमध्ये लागलो.
मोरगावनंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर संध्याकाळचं खूप छान वातावरण होतं आणि संध्याकाळनंतर मग पुढे रिटर्नच्या वेळेला जेव्हा मध्ये नारायण पूर म्हणून एक गाव आहे, तिथे दत्ताचं एक सुंदर मंदिर आहे, एकमुखी दत्ताचं, तर तिथे जायचं ठरवलं. त्यानंतर मग आम्ही त्याप्रमाणे रूट वगैरे सिलेक्ट करून तिकडून जात होतो. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे तिकडे साधारणतः संध्याकाळी पाच नंतर खूप थंड वातावरण वगैरे होतं, त्यामुळे प्रवासाला जास्त काही दगदग वाटली नाही त्या. आणि नारायणपूर केल्यानंतर मग आम्ही एका ठिकाणी स्टे करणार होतो, तर ते पुढचे क्लिप्स तुम्हाला ॲड केलेले आहेत. तर अशी आमची ट्रिप एक दोन दिवसाची होती. खूप छान आणि चा वेगवेगळे लोकेशन्स वगैरे पाहायला मिळाले आणि दर्शन पण खूप चांगलं झालं, त्यामुळे छान वाटत होतं. प्रवासामध्ये कुठेही त्रास वगैरे असं काही जाणवलं नाही. पुढे बघताय तर असं सूर्यास्त होत होता आणि खूप सुंदर असं वातावरण होतं. त्यानंतर एका ठिकाणी आम्ही थांबलो, तिथे चहा वगैरे घेतला आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला निघालो. तर पुढचं होतं आमचं जेजुरी.
इथे गेलास तर पाच
जेजुरीला मागच्या एका ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं होतं की आम्ही जेजुरीला आलो होतो. साधारण दुपारचं आलो होतो, त्यामुळे ऊन वगैरे होतं. आता संध्याकाळी आलो आहे, मुलं पण होती, त्यामुळे संध्याकाळी जायचं ठरवलं. तर संध्याकाळच्या पायऱ्या वगैरे चढायच्या होत्या, तर खूप उत्साह होता आणि खूप छान.
हा. वहिनी सर एक
रात्रीच्या पायऱ्या चढताना काही थकवा वगैरे काही जाणवलं नाही. त्यानंतर मग आम्ही पूर्ण गड वगैरे चढलो आणि दर्शन पण खूप चांगलं झालं, कारण की नुकतीच सुट्टीची हे संपली होती आणि त्यामुळे गर्दी कमी होती आणि खूप छान दर्शन.
हे बघ, इथे आतमध्ये गेले, वरतीच आहेत.
तर बऱ्याच जणांचे खंडोबा हे कुलदैवत आहे आणि इथे खूप जास्त गर्दी असते आणि लग्न वगैरे झालेले नवविवाहित जे जोडपे वगैरे असतात ते दर्शनासाठी येत असतात. तर आज इथे जास्त गर्दी पण नव्हती, पण खूप छान वाटत होतं संध्याकाळी वगैरे. संध्याकाळचं वातावरण, संध्याकाळ गडावरती हवा वगैरे खूप छान होती आणि दर्शन पण चांगलं झालं. तर इथे मी दुसऱ्यांदा आली होती, याच्या आधी पण एकदा येऊन गेली होती आणि यावेळी पण दर्शन खूप चांगलं आणि व्यवस्थित झालं. त्यावेळेस मागच्या वेळेस खूप जास्त गर्दी होती, पण आता दर्शन छान.
एक
खरं सांगायचं झालं तर खंडोबा या देवस्थानाबद्दल मला खूप कमी माहिती होतं. तर जेव्हा महेश कोठारेंची जी मालिका त्यांनी काढली होती ते खंडोबाची वगैरे मल्हार जे मल्हार म्हणून, तर ती मालिका बघितल्यानंतर थोडे थोडे क्लिपमधून मधून बघायला मिळायचे, त्यानंतर कळायला लागलं आणि खूप छान वाटत होतं. लहानपणी वगैरे सहलीला अशा खंडोबा किंवा इतर ठिकाणी जाता म्हणजे जायला मिळालं होतं, पण त्यावेळी.
हा मग आता कोण नाही ना, होईल दोन मिनिटं थांब. तुम्ही बसा जा. हे बघ. नाही ग, एक मिनिट येईल. पब्लिक चल.
करू चालू. ते पुढे जरा ही आली पाहिजे तिकडे. ती काय आली म्हणजे असं कसं काय चेंज झालं ऑटोमॅटिक?
तर संध्याकाळच्या वेळी या गडावरती खूप छान वातावरण होतं, थंड हवा होती आणि चंद्र पण एकदम पूर्ण दिसत होता. खूप मस्त वातावरण होतं. हे जे गड आहे ते पूर्ण दगडी बांधकामामध्ये बांधलेलं आहे. त्यामुळे जेव्हा आपण तिथे पाऊल वगैरे ठेवतो तो पायांना पण खूप शांत असं छान वाटतं. वरती गडावरती चढण्यासाठी साधारण तीनशे पायऱ्या वगैरे आहेत असं म्हणतात.
लाकडाची पालखी आहे पार्थ. हे बघ काय, गडावरून शहर असं दिसतंय सगळं सिटी. वरून इकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा इकडचा व्ह्यू आहे. हे काय असतं? हे कशासाठी असतं दादा?
हा, बुदली आहे ती तेलाची.
हे कशासाठी असतं? तेलाच्या. अच्छा. हे कसं आहे छोटंवालं? हे वाला?
श्री गुरुदेव दत्त.
तर नारायणपूर म्हणून एक गाव आहे, तर तिथे दत्त श्री दत्तांचं एकमुखी दत्त मंदिर आहे. तर पूर्ण देशामध्ये खूप दुर्लभ असं दत्त मंदिर आहे तिथे, म्हणजे खूप कमी ठिकाणी एकमुखी दत्तांचं दत्त मंदिर आहे. तर इथे गेल्यानंतर मग मंदिराच्या आवारामध्ये त्यांनी असं चित्र वगैरे एक वर्णन करून त्याच्यामध्ये श्री दत्तांची लीला वगैरे असं चित्रफित हे करून दाखवलेलं आहे. खूप छान वाटत होतं सगळं जे आहे ते त्यांच्या स्टोरीज वगैरे वाचताना वगैरे. तर इथे खूप भारी वाटत होतं. आणि दत्त जयंती वगैरे असते तर त्यावेळेस इथे अजिबात म्हणजे खूप जास्त गर्दी असते, जागाच नसते, म्हणजे खूप लांब लांबपासून लोकं येतात. तर इथे आम्ही बघितलं आणि खूप छान वाटलं. संध्याकाळची वेळ होती आणि श्री दत्तांचं वगैरे चांगलं दर्शन झालेलं आहे. त्याच्या काही क्लिप येतात याच्यामध्ये पुढे ॲड करत आहे. तर त्यात दत्त श्री दत्तगुरूंचा जे आहे ते तुम्हीही दर्शनाचा लाभ घ्या.
काय केलं स्वामींनी? त्या दोन चोरांना, जे दोन चोर मेले होते ना, त्यांना काय केलं?
ब्राह्मणाची पोटावरती स्वामींनी कायमचे नाहीसे केले.
जिवंत केलं.
आणि मुसलमान राजा शरण आला.
कळालं? नंतर नरसिंह सरस्वती आपण गेलेलो ना, आठवतंय गाण गाण गाणगापूरला, हा ते आंबे माताच्या पोटी जन्माला आले.
गुरु
कळालं की नाही? त्यांना काय भेटलं?
आला नंतर गुरूंचा आशीर्वाद घेतला.
पुत्र म्हणून लाभ झाला. ते बघ, ठीक आहे.
ब्राह्मण जी भुवनेश्वरला सोन्याचा हंडा देऊन दरिद्री ब्राह्मणाला स्वामींना धनवान केला.
पण त्याचे ब्राह्मणे काय करायचे? स्वामींना आवडत नव्हतं. कळालं की नाही? स्वामींच्या कृपेने काय झालं?
औदुंबर वृक्षाचा महिमा स्वामींच्या योगींना सांगितला.
सह्याद्रीला काय आला? शरण आला. त्यानंतर शिष्यांनी काय घेतलं?
स्वामींनी त्या ब्राह्मणाला मुक्त केले.
भिक्षा द्यायला सुरुवात केली. तर त्यांनी गुरूंची परीक्षा केली.
स्वामींचा धावावर ब्राह्मण स्त्रीचा पुत्र जिवंत झाला.
कळालं की नाही? गुरु परीक्षेत उत्तीर्ण होऊ नये म्हणून त्यांना काय करायला लागले? देव त्रास द्यायला लागले. कळालं? मग ते तिथून हे झाले. नंतर बघ, त्यांनी आपली जीभ आहे स्वामींनी कोणाला अर्पण केली?
पाहिल्यावर
देवीला अर्पण केली. कळालं? आणि मग सोन्याचा हंडा देऊन देवीने त्यांना काय दिलं?
निघाले.
त्या ब्राह्मणाला काय केलं?
गर्व करू नका.
तपस्या करून सोन्याचा हंडा.
स्वामींनी सांगितले साधूमुळे केले. स्वामींनी
कळालं की नाही? औदुंबर आणि औदुंबराचा स्वामी आला ना, इथे तुला आजूबाजूच्या अर्धा किलोमीटरवर बसायला सुद्धा भेटणार नाही. मी आलेलो एकदा, माहिती का, इथून इथून खालून ना एक किलोमीटर मी चालत.
हो, किती गर्दी होती.
फोटो काढ, फोटो नाही काढणार.
एकमुखी दत्त मंदिर, नारायणपूर.
हा मध्य प्रदेश कुठे आहे? मध्य प्रदेश,
पहिले दत्तधाम मध्य प्रदेश, दुसरे
मध्य प्रदेश.
तमिळनाडू,
हे चला.
तिसरे पश्चिम बंगाल, चौथे ते उत्तराखंड आणि पाचवे.
त्यानंतर वाटेमध्ये असल्यावर असलेलं एक राजवाडा म्हणून एक हॉटेल आहे, तर तिथे राहण्याची आणि खाण्याची सोय वगैरे होती, त्यामुळे चा चांगलं वाटलं आणि तिथे आम्ही स्टे घेतला. तर तिथून नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार होतो प्रतिबालाजीला, तर तिथे तिथल्या थोड्याशा क्लिप्स वगैरे ॲड केल्यात पुढच्या ह्याच्यामध्ये, तर तुम्ही बघून घ्या, खूप चांगलं वाटेल.
नमस्कार, मी निलिमा, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं तर आम्ही कल्याणवरून निघालो साधारणतः नऊ वाजता. त्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो तुळजापूरला. तुळजापूरला दर्शन झाल्यानंतर मग पुन्हा दर्शन झाल्यानंतर आम्ही मोरगाव, मोरगावनंतर जेजुरी, जेजुरीनंतर आम्ही एका स्टेसाठी थांबलो आणि सकाळी लवकर जाणार आहोत बालाजी मंदिरामध्ये, तिथे दर्शन घेणार आणि त्यानंतर मग पुढे प्रवास आहे.
तुझं आवरलं का पूर्ण?
तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.
ते उद्या सकाळी दाखवलं.
अरे मम्मा ते बघ बैलगाडी, बैलगाडी मम्मा बैलगाडी ना.
हां काढते ना. अरे ती पेंटिंग मला आवडली.
अरे
आता झालेलं आहे आणि आम्ही हां हां आले एक मिनिट. जेवण आता झालेलं आहे आणि आणि आता जेवण वगैरे खूप उत्तम होतं आणि राहण्याची सोय पण खूप चांगली आहे. तर नारायणगावच्या पुढे तुम्ही गुगल मॅपवरती सर्च केल्यानंतर हॉटेल राजवाडा म्हणून आहे, तर तिथे आम्ही थांबलेलो आहोत. आज एक दिवस स्टे करणार आणि उद्या सकाळी निघणार परत रिटर्न प्रवासाला. तर आज आमचं साधारण आम्ही सकाळी गेलो होतो, ते मोरगावचं दर्शन झालेलं आहे, त्यानंतर जेजुरीचे दर्शन झालेलं आहे. तर असे दोन तीन ठिकाणं झालेले आहेत. तर तर आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल. तर आम्ही काल साडेनऊ वाजता साधारण निघालो होतो. त्यानंतर तुळजापूर केल्यानंतर सकाळी तुळजापूर वगैरे केलं, त्यानंतर पंढरपूर, त्यानंतर नारायणगाव, त्यानंतर मोरगाव, नंतर नारायणगाव, नंतर जेजुरी, हे करून झाल्यानंतर आम्ही आज इकडे हे राजवाडा म्हणून एक हॉटेल आहे तिथे स्टेसाठी आहोत. तर एक दिवसाची स्टे आहे आणि उद्या सकाळी लवकर आम्ही रिटर्न प्रवासाला निघलो. जाताना एखादा प्र वाटेमध्ये आहे एक लोकेशन, ते पुढच्या ब्लॉगमध्ये मिळेल, कळेल की आम्ही तिथे गेलो होतो की नाही ते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
राजवाडा राजवाडा
ए ढोंगे
आत्ता त्यांनी लाईट बंद केली याची.
आहे माझ्याकडे फोटो, पाठवतो पाठवू का?
हां.
राजवाडा.
कुठल्या गावला आहे?
कापूर होळ.
कापूर कापूर खोळ.
होळ कापूर होळ, होळीचा होळ.
कापूर होळ.
नाव लिहिलं बघ त्यांचं. पप्पांचे फेवरेट रायटर आहे ते.
दे देश पाडे ती सा ल
ते नाही, हा तिकडे
किती वाजले तो आता साधारण?
तिकडे तिकडे बघ.
ती सा ल
दहा वाजलेत का?
ते हा साडे दहा झाले.
ती सा ल
तिकडे पार तो पेज
निघता निघता साडेदहा
च
वाचायचा हा नाही.
झाले.
ची ची.
सव्वा दहा झाले. तिथून वाच. नाही ना, वाच ना. अरे शिवाजी महाराजांचं आहे ते.
पेंटिंग पण चांगलं वाटतंय. त्यानंतर आम्ही प्रतिबालाजीला पण गेलो होतो, पण तिथे फोटो सेशन किंवा काय क्लिप्स वगैरे अलाउड नव्हते, त्यामुळे थोडेफार एक दोन क्लिप घेतले आणि त्या ते ॲड केलेले आहेत.